हॅलो एव्हरीवन, मी लक्ष्मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. थंबनेल पाहून तुमच्या लक्षात आलंच असेल की आजचा व्हिडिओ कशा रिलेटेड आहे. तर आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पिको -फाॅल कसं करायचं हे पाहणार आहोत. अगदी बॉबिनमध्ये दोरा घालण्यापासून ते दोरा सुईमध्ये ओवण्यापर्यंतची सर्व सिस्टीम मी तुम्हाला अगदी टिप्स टिप्स बाय टिप्स सांगितलेली आहे. आणि काय करायचं आहे आपल्याला, इथं तुम्ही पाहू शकताय मी स्वस्तिकचा लायलन दोरा वापरलेला आहे. आता तुम्ही म्हणसाल दुसरा दोरा वापरला तर चालत नाही का, जो आपण शिलाईला घेतो तर चालतो, परंतु मी पिको -फाॅल करण्यासाठी लायलनचाच दोरा वापरते, जेणेकरून साडीला असं जाड असं काट होत नाही आणि पिको हा केल्यासारखा सुद्धा वाटत नाही, इत-, इतकं छान दिसतो. ठीक आहे, तर मी इथं लायलनचा दोरा कालच खरेदी केलेला आहे आणि इथं मी रीळ पाहू शकता, ही पस्तीस रुपयाला रीळ आहे. याच्यात भरपूर अशा साड्या पिको -फाॅल करून भेटतील. जर तुम्हाला पण परचेस करायचं असेल तर तुम्ही जाऊन करू शकता, कोणत्याही स्टेशनरीमध्ये वगैरे अवेलेबल असतो. ठीक आहे, तर इथं मी दोरा वगैरे बॉबिनमध्ये घालून घेतलेला आहे, त्याचबरोबर सुईमध्ये दोरा ओवून घेतलेला आहे. ठीक आहे, आता इथं तुम्ही पाहू शकता मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की मशीनला ऑइलिंग कसं करायचं, कारण जर ऑइलिंग नाही केलं ना तर सारखं सारखं दोरा तुटण्याची शक्यता जास्त असते. आता इथं तुम्ही पाहू शकता मी अशी साडी घेतलेली आहे. या साडीला दोन्ही बाजूनी पिको करायचा आहे बरं का, म्हणजे ही काय काठपदर साडी नाही, डेली यूजची साडी आहे. आता इथं तुम्ही पाहू शकताय मी सुरुवातीला पिको करून घेत आहे. या साडीची डिझाईन थोडीशी अव-, अवडझवड आहे, त्यामुळे मी साडी अशी व्यव-, अशी कट करून घेतलेली आहे. तुम्हाला पण काय करायचं आहे, जे साडीचे छोटे छोटे दोरे निघालेले असतात ते व्यवस्थित कट करून घ्यायचं, छान असा साडीला शेप द्यायचा आणि त्यानंतरच पिको करायचं. हळूहळू पिको करायचं. सुरुवातीला पिको मशीनमध्ये जरी साडी थोडीशी जरी गोळा झाली तर वरती मशीनचं सुई उचलायची आणि हळूच आणि परत मग रिटर्न पिको करून घ्यायचं. ठीक आहे, खूप काही घाबरायची गरज नाही. सुरुवातीला पहिल्यांदाच पिको करताना माणूस घाबरतो, परंतु जस जसं आपण ट्राय करत जातो तस तसं ते आपल्याला जमतं. ठीक आहे, आता इथं तुम्ही पाहू शकताय इथं काय करायचं आहे, दीड फूट आपलं म्हणजे हाताचं एक वी-, वीत आणि आर-, चार बोटं म्हणजे दीड इंच आपल्याला जागा ठेवायची आहे आणि त्यानंतर आपल्याला पिको लावायला घ्यायचं आहे. आता साडीचं, ह्या साडीचं कसं आहे माहिती आहे का, दोन्हीकडची जी बाजू आहे ती सेमच आहे, मग त्यामुळे ती मी बघून घेतलेली आहे व्यवस्थित. आता तुमची साडी काठपदरची असेल तुम्हाला लगेच समजेलच कोणत्या साईडला खालच्या बाजूला जे काठ जास्त असतात तिकडं आपल्याला पिको लावायचा आहे. अशा रीतीने पिको सुरुवातीला आपल्याला अर्धा इंच फोल्ड करायचा आहे, इथं तुम्ही पाहू शकताय. आणि अगदी सावकाश पिको करायचा आहे, गडबड करायची नाही, नाहीतर गडबड केली आणि मला येते असा जर आत्मविश्वास ठेवून जर आपण करायला गेलो तर थोडं ना थोडं बिघडतं. कारण कसं होतं, पिकोचा व्हिडिओ आपण पाहिल्यानंतर आपल्याला वाटतं यात काय अवघड आहे, पण ज्यावेळेस आपण करायला जातो ना त्यावेळेस समजतं की ते खरंच अवघड आहे की नाही. असो, आता लवकरात लवकर मी या साडीला पिको करून घेणार आहे. आणि तुम्ही कसं करू शकता, आता इथं पिको सुद्धा मी करू शकते, परंतु सॉरी मी पिको पण करते, पण जर तुम्हाला पिको करायचं नसेल तुम्ही जर शिलाई मशीनने टिपसुद्धा मारू शकता.
काही प्रॉब्लेम नाही, कारण पिको किंवा टीपसुद्धा आपण करू शकतो. आता याचं कसं काट साडीचं व्यवस्थित आहेत, त्यामुळे म्हणजेच अगदी नाजूक काट आहे, त्यामुळे मी असं पिको करत आहे. आता जर खाली काटीला यम सॉरी काटाला एम्ब्रोटी वगैरे असेल तर मग खडे वगैरे असतील, स्टोन वगैरे, तर आपल्याला काय करावं लागतं, टीप मारावी लागते. ठीक आहे, अगदी एक नंबरची जरी तुम्ही टीप मारला तरी पण चालते किंवा हात शिलाई घेतली तरीही चालते. आता पिको कसं करायचं, पिको लावणं महत्त्वाचं, सॉरी फॉल लावणं महत्त्वाचं. ते कोणत्या दोऱ्याने लावलं, कसं लावलं, असे याच्याशी काही मतलब नाही, बरोबर ना. आता मी काही नाही जुनी इतकी अनुभवी नाही आहे बरं का, परंतु मी कुठंही पिको कुणाचंही कधी पाहिलं नव्हतं. मी पण असंच पाहून, व्हिडिओ पाहूनच मला पण समजलेलं आहे आणि मी ट्राय करून करून आत्ता पिको करायला शिकलेली आहे. मला खूप छान पिको जमायला लागलेला आहे. जर तुम्ही पण नवीन पिको फॉल करणार असाल आणि तुम्हालाही देखील पटकन आणि सरळ साध्या सोपं पद्धतीने जर पिको करायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ मी इम्पॉर्टंट व्हिडिओ तुमच्यापर्यंत शेअर करत असते. त्याचबरोबर शिलाई मशीनच्या रिलेटेड बरेचसेच व्हिडिओ मी व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तुम्ही जाऊन पाहू शकता. शिलाई मशीनला तेल कसं घालायचं किंवा ऑइलिंग कसं करायचं, त्याचबरोबर दोरा कसा ओवायचा, बॉबिन कसं भरायचं, सगळ्या सगळ्या रिलेटेड आहे. टीप बसत नसेल तर काय करायचं, यांसारखे व्हिडिओ मी बनवलेले आहेत. जरी तुमच्या काही आणखीन शंका असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा. आता इथं तुम्ही पाहू शकताय मी कशा प्र पद्धतीने साडी ही केलेली आहे, म्हणजे पिको केलेली आहे. खाली जरी दोरा वगैरे गोळा झाला, काही झालं प्रॉब्लेम, तर असं वरती उचलायचं आणि परत रिटर्न ठेवायचं आणि मग त्यानंतर ना मग असं आणि परत पिको करून घ्यायचं. दोन्ही काठ एकदम व्यवस्थित धरायचं. आता पिकोचे म्हणजे ते पिकोचे करण्याचे म्हणजे काय काय जण टिपच मारतात, काय काय जण हात शिलाई. नेटची साडी जी स्टोनवाली असते ना त्याला हात शिलाईसुद्धा केली तरी चालते. कारण मी काय आता बऱ्याचशा साड्या केल्या नाही स्टोनच्या, म्हणजे मी काय अजून कस्टमर घेत नाही आहे, कारण दोन माझी लहान मुलं आहेत, ती मला काहीही काम करू देत नाही. आणि माझी मुलगी तरी आता ह्या साडीलाच पिको करताना तिनं खूप त्रास दिला आहे, त्यामुळं मला जसं वेळ मिळेल तसं मी करते. म्हटलं मग माझ्याकडची जी कला आहे अगदी साध्या सोप्या पद्धतीत मी कसं पटकन शिकले तसे इतरांना पण शिकता यावं, इतरांना पण त्याचा फायदा व्हावा, या कारणाने मी हा व्हिडिओ बनवून पाठवलेला आहे, तुमच्यासोबत अप तुम्हाला अपलोड केलेला आहे, जेणेकरून ह्या व्हिडिओचा फायदा माझ्या नवीन मैत्रिणींना ज्या काही घर बसल्या काहीतरी करू इच्छित आहेत किंवा स्वतःच्या साडींसाठी तरी स्वतः जरी शिकलेली कला कधी वाया जात नाही, बरोबर ना. निदान आपण आता आजकाल ज्या मुली लग्न झाल्या नसतील किंवा ज्यांची लग्न झालेले असतील त्यांना आहे ना काही ना काही कला यायलाच हवी बरं का. म्हणजे कसं, मुलगी ज्यापर्यंत शिकत नाही तोपर्यंत प्रगती होत नाही. काही नाही काही शिकत राहायचे, शिकायला थोडीच वय लागतं हो, शिक शिक्षण आपण कधीही घेऊ शकतो. तर अशा रीतीने मी इथं तुम्ही पाहू शकताय मी फॉल सॉरी फॉल खालीलरित्या लावून घेतलेला आहे. आता आपल्याला हात शिलाई करायची आहे. हात शिलाई करत असताना एकदम काटाने असं घ्यायचं आहे दोरा आणि पाठीमागची जी बाजू आहे ती व्यवस्थित ही करायची आहे. ठीक आहे, आता इथं मी बोटाला चिकटपट्टी लावलेली आहे पिन टोचते म्हणून.
परत आणि परत मग मला काय त्याच्यानं जमन असंच झालं आहे. आता इथं तुम्ही पाहू शकताय मी कसं हे टिप मारत साईटून घेतलेली आहे. अशा रीतीने तुम्हाला व्यवस्थित टिप मारून घ्यायचा आहे. डबल दोरा करून सुईमध्ये ओवून घ्यायचा, खाली गाठ मारायची आणि असं आपल्याला हे करत जायचं आहे. आणि त्यानंतर तिथं जे काट आहे तिथं लॉक पण टाकायचा आहे. ठीक आहे, कसं झालं आहे माहिती आहे का, मी नवीन यूट्यूबर आहे त्यामुळे मला मोठे व्हिडिओ अपलोड करताना खूप प्रॉब्लेम येतो. म्हणजे कसं अजून चॅनल ही पण झालं नाही, म्हणजेच मॉनिटाईज नाही काही नाही, त्यामुळे कसं होतं आहे मोठे व्हिडिओ लवकरात लवकर अपलोड होत नाहीत. त्यामुळे मी तरी पण खूप तुम्हाला सविस्तर सांगण्याचा प्रयत्न केला आहे. जरी काय राहिला असेल तर मला कमेंट करून विचारा, मी त्याच्यावरती परत व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेन. ठीक आहे, तर असं इथं तुम्ही पाहू शकता मी कशी हात शिलाई घेत आहे. तुम्हाला पण अशा रीतीने हात शिलाई करून घ्यायची आहे. आता प्रत्येक साडीला वेगवेगळ्या पद्धतीने म्हणजे दोरा वगैरे मॅचिंग ठेवून घ्यायचा. आता हे तुम्हाला माहितीच असेल, तुम्ही म्हणसाल हे काय सांगते ते तर आम्हाला समजतेच, परंतु इथं तुम्ही पाहू शकताय कसं होतंय प्रत्येक दोरा म्हणजे आता इथं मी लायलनचा दोरा वापरलेला आहे, हात शिलाईला तेवढा त्या कलरचा दोरा वापरलाय आणि लायलनचा दोरा फक्त पिकोला वापरलाय, म्हणजे तिथं कसं बरं पडतंय. आणि लायलनचा दोराने जर आपण हात शिलाई घ्यायला गेलो तर लायलनचा दोरा इतका गोळा होतो ना, ते आपल्याला खूप त्रास देतो. तर आता इकडं अर्धा अर्धा इंच आपण जे हे केलेलं आहे ना तिथंपर्यंत आपण व्यवस्थित असं टीप घेऊन घेऊया. त्यानंतर तिथं आपल्याला कोपऱ्यामध्ये आता इथं तुम्ही पाहू शकता इथं कोपरा आहे ना, इथं व्यवस्थित घडी घालायची आणि तिथं आपल्याला लॉक टाकायचा आहे. लॉक टाकल्याने काय होतं, साडी धुतल्यानंतर अशी गोळा होत नाही. ठीक आहे, तर मैत्रिणींनो सुरुवाती मी सांगायला तुम्हाला विसरले, ज्यावेळेस सुरुवातीला आपण फॉल घेतो त्यावेळेस फॉल थोडासा म्हणजे धुवून घ्यायचा आणि फॅन खाली वाळवून घ्यायचा आणि मग विस्तरी करून मगच लावायचा. ठीक आहे, जर तुम्ही आहे असंच जर फॉल लावला तर तो फॉल साडी धुतल्यानंतर गोळा होण्याची शक्यता जास्त असते, त्यामुळे फॉल धुवूनच साडीला लावायचा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटूया. Bye bye.